लग्नाच्या पहिल्या दिवशी लतिका रोहनची वाट पाहत बसली होती आणि ती रोहनच्या आठवणीत रमली होती. तिला एक एक करून सगळं आठवत होतं. पहिलीपासून नववीपर्यंत क्लासमध्ये फर्स्ट येणारी लतिका बोर्ड परीक्षामध्ये ती द्वितीय आली होती. ती द्वितीय कशी आली, का आली म्हणून सगळेजण मिळून तिला प्रश्न विचारत होते. त्याचा पहिला आणि तुझा दुसरा नंबर कसा काय आला, असे हजारो प्रश्न तिच्या कानात घुमत होते. सगळे तिला विचारत होते की पहिला नंबर आलेला रोहन कोण आहे? हे सगळं ऐकून आता लतिका मात्र खूप राग आला होता. तिचा गोरा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. लतिकाचे वडील शहरातील मोठे उद्योगपती होते. लतिका सर्व गुणसंपन्न होती. तिने कधीच हार मानली नव्हती. तेव्हा समोरून एक मुलगा तिचा रिझल्ट पाहून नंतर तो हॉस्टेलकडे जायला निघाला. सगळा स्टाफ आणि काही विद्यार्थी त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणू लागले. तेव्हा सगळ्यांना कळालं की हाच तो टॉपर रोहन आहे ज्याचा आज पहिला नंबर आला आहे आणि त्याला सर्वात चांगले मार्क्स पडले आहेत. पूर्ण स्कूलमध्ये नसून पूर्ण जिल्ह्यामध्ये त्याने सगळ्यात जास्त मार्क्स पाडले आहेत. पण दुसरा क्रमांक आलेली लतिका त्याच्याकडे मात्र रागाने पाहू लागली. ती मनातल्या मनात विचार करत करत होती की 2 मार्कांनी माझ्या पुढे हा गेला आहे म्हणून काय झालं, याच्यानंतर तर माझाच नंबर येणार आहे. तुला नेक्स्ट टाईम मी बघतेच. हार मानणं हे लतिकाच्या स्वभावातच नव्हतं, पण त्याप्रमाणे जिंकायची आस रोहनमध्ये पण होती. रोहन हा साधा गावामधून आलेला एक साधारण मुलगा होता. तो कोणाला पण त्याच्याकडे आकर्षित करून घेत होता. त्याच्या गावातल्या शिक्षकांचं त्याला शहरामध्ये शिकवायला पाठवलं होतं आणि ते शिक्षक रोहनच्या वडिलांचे चांगले मित्र पण होते आणि त्याप्रमाणे बोर्डामध्ये रोहननं प्रथम क्रमांक मिळवला होता. लतिकाने युनिव्हर्सिटीमधून BCom आणि MBA केलं, कारण तिला तिच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळायचा होता. 9 वर्ष होऊन गेली. आता लतिका तिच्या वडिलांसोबत त्यांचा व्यवसाय सांभाळत होती. मात्र एक दिवस तिचे वडील तिच्यासोबत बोलत होते तेव्हा तिच्या वडिलांना अचानक चक्कर आली आणि ते खाली पडले. खूप घाईमध्ये लतिका जवळच्या हॉस्पिटलमध्ये तिच्या वडिलांना घेऊन गेली. बाहेर बोर्ड होता, Rohan Chavan MBBS MD DNB. हे पाहून तर लतिकाला कळालं की डिग्री तर या डॉक्टरनं चांगलीच घेतली आहे आणि हाच तिच्या वडिलांची चांगली ट्रीटमेंट करू शकतो. असा विचार करून लतिका त्यांच्या कॅबिनमध्ये गेली. आतमध्ये जाऊन तिने जेव्हा रोहनला पाहिलं तेव्हा तिला असं वाटलं की याला कुठेतरी पाहिलं आहे. परंतु तिला लगेच लक्षात आलं, हा तर दहावीमध्ये पहिला नंबर आलेला रोहन चव्हाण आहे. त्याला पाहिल्यानंतर लतिका माघारी जायला निघाली, परंतु रोहननं तिला थांबवलं. थांब लतिका, मला पेशंटला तपासू दे. मी एक डॉक्टर आहे. डॉक्टरांच्या नात्यानं मला प्रत्येक पेशंटला तपासणं हे माझं कर्तव्य आहे. मन मारून लतिकानं तिच्या वडिलांचा इलाज त्याच्याकडून करून घेतला. हळूहळू तिच्या वडिलांच्या तब्येतीमध्ये सुधारणाही होऊ लागली. रोहननं त्यांना एक्स्ट्रा काम आणि टेन्शन घेऊ नका म्हणून सांगितलं आणि पूर्णपणे आराम तसंच पौष्टिक आहार घेण्यासाठी सुद्धा रोहनने सांगितलं. आता लतिकावरच सगळी जिम्मेदारी आली होती. लतिका तर रूपाने आणि गुणाने अधिकच संपन्न होती, पण आता तर लतिका खूपच सुंदर दिसत होती. लतिका आता खूप स्टँडर्ड झाली होती. लतिकाचे वडिलांचे अजून काही टेस्ट केलेले होते आणि ते रिपोर्ट लतिकाला रोहनच्या दवाखान्यातच मिळणार होते. पण त्याला भेटल्यानंतर तिला दहावीमध्ये घडलेला प्रसंग नेहमी आठवत असायचा आणि कशी त्याने तिची जागा घेतली आणि आता तिच्यापेक्षा पण किती मोठा डॉक्टर झाला आहे. लतिकाच्या स्वाभिमानाला ठेच पोचली होती, परंतु ते कोणाला काहीसुद्धा म्हणाली नाही. चेहऱ्यावर टेन्शन घेऊन लतिका रोहनच्या कॅबिनमध्ये निघून गेली. रोहनने प्रामाणिकपणाने रिपोर्ट पाहिले. त्याने सांगितलं की तिच्या वडिलांचं कोलेस्ट्रॉल वाढलं आहे आणि हार्टजवळ एक ब्लॉकेजसुद्धा आलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये ते दिसलंय. रोहनने रिपोर्ट पाहिल्यानंतर तो लगेचच लतिकाला म्हणाला की तुझ्या वडिलांचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. पण लतिका त्याला म्हणाली की ठीक आहे, परंतु ऑपरेशन मी तुझ्याकडून करून घेणार नाही, कारण तू माझ्या वडिलांचा इलाज व्यवस्थित करू शकणार नाही. लतिका, तू हे काय बोलत आहेस? पहिलं माझं बोलणं ऐकून घे. मी एक सर्जन नाही की जो त्यांचं ऑपरेशन करेल आणि दुसरं तुझ्यामधला बालिशपणा आणि इगो सोडून दे. नेहमी दुसऱ्याबद्दल ईर्ष्या, द्वेष मनात घेऊन वावरत असतेस. आता आपण काही लहान राहिलेलो नाही. आपण दोघं आता मोठे आणि समजूतदार झाले आहोत. एक मिनिट रोहन, कोणत्या अधिकारात तू मला लेक्चर देत आहेस? काही पण झालं तरी मी माझ्या वडिलांचा इलाज तुझ्या हॉस्पिटलमध्ये करणार नाही आणि मी हा विचार केला आहे, असं म्हणून पाय आपटतच लतिका त्यांच्या कॅबिनमधून बाहेर निघून गेली. त्यानंतर ती सगळ्या हॉस्पिटलमध्ये तिच्या वडिलांना घेऊन गेली, परंतु सगळ्यांनीच डॉक्टर रोहनला भेटा म्हणून सांगितलं आणि ऑपरेशनसाठी त्याच हॉस्पिटलमधल्या सगळ्या सुविधा आहेत असं देखील सांगितलं.
त्याचं हॉस्पिटलमध्ये सगळ्याच सुविधा आहेत म्हणून सगळ्यांनीच तिला उपदेश केला आणि हे सगळं ऐकून लतिकाला खूप टेन्शन आलं. तिला आता असं वाटायला लागलं होतं की ती हारली आणि तो परत एकदा जिंकला. ती विचार करते की त्याला काही जरी बोललं तरी वाईट कसं वाटत नाही. कोणत्या अशा मातीचा बनला आहे तो, त्यामुळे तो एवढा नॉर्मल वागतो. शेवटी तिला नंतर रोहनकडे जावंच लागणार होतं. असा विचार करता करता लतिका झोपी गेली. आज रोहन चंद्राला निहाळून पाहत होता. जागाच राहिला. तो लतिकाला नववीपासूनच ओळखत होता. त्याला लतिका खूप पसंत आली होती. परंतु तो खूप गरीब होता. एवढ्या सुंदर आणि श्रीमंत मुलीचे स्वप्न पाहणं म्हणजे त्याच्यासाठी एक गुन्हाच होता. त्याला माहीत होतं की लतिका त्याच्याच हॉस्पिटलमध्ये परत येणार आहे. लतिका मन मारून त्याच्याकडे गेली. लतिकाला पाहिल्यानंतर रोहनला वाटलं की आजचा दिवस किती सुंदर जाणार आहे. लतिकाच्या वडिलांचं प्री ऑपरेशन चेकअप चाललं होतं. रोहननी दोनदा जाऊन तिच्या वडिलांना तपासलं होतं. पण आज लतिकाने त्याच्या कोणत्याच अपमान किंवा त्याला उलटसुलट बोललेलं नव्हतं. पण लतिकाचा ह्या ॲटिट्यूडपणाचा रोहनला खूप आवडला होता. बाहेर बेंचवर लतिका निवांत विचार करत बसली होती तेव्हा दोन कॉफी घेऊन रोहन तिच्याजवळ आला. लतिका त्याला म्हणाली की आज माझा एवढा पाहुणचार का करत आहेस? मी तुला आज काही म्हणाले पण नाही म्हणून ना? पण लतिका, तुला एक सांगू का? तुझा हा क्लासमेट तुझं बोलणं खाण्यासाठी तयार आहे. तिच्या वडिलांच्या ऑपरेशनमुळे लतिका टेन्शनमध्ये बसली होती. परंतु रोहनच्या अशा बोलण्यामुळे तिला हसायला आलं. लतिका त्याला म्हणाली की कुठपर्यंत तू माझं बोलणं खाणार आहेस पूर्ण आयुष्य? लतिका त्याला म्हणाली की कोणत्या अधिकारानं? रोहन तिला म्हणाला की मित्र या नात्याने तू मला बोलू शकतेस. त्याच वेळेस लतिकाची आई हॉस्पिटलमध्ये आली होती. खूप दिवसापासून तिला तिची मुलगी हसताना दिसली, परंतु आज रोहनच्या निमित्तानं का होईना तिला ती हसताना दिसली. आज रोहनसोबत ती हसताना तिच्या आईला दिसली. मुलीसाठी रोहनसारखा जावई पाहिजे होता, पण आता त्यांच्या नवऱ्याला व्यवस्थित करणं गरजेचं होतं. त्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलीचे हात पिवळे करण्याचा विचार करणार होत्या.
याच विचारामध्ये लतिकाची आई बुडाली होती. तेव्हा लतिका तिच्या आईजवळ आली आणि ऑपरेशन सक्सेसफुल झालं म्हणून आनंदाने सांगू लागली आणि काही तासांनी बाबांना शुद्ध पण येईल हे पण तिने सांगितलं. आज पहिल्यांदा लतिका रोहनसमोर नतमस्तक झाली, कारण त्यांच्यामुळेच तिचे वडील आज मरणाच्या दारातून परत आले होते. लतिकाच्या वडिलांची तब्येत जेव्हा व्यवस्थित झाली तेव्हा ती तिच्या घरी निघून गेली. 15 दिवसांनी दिवाळी होती. लतिकाच्या आईने मनोमनी रोहनला जावई मानायलाच म्हणून ठरवून दिलं होतं. लतिकाच्या आईने त्याच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन दिवाळीला सहपरिवार आमंत्रित होण्यासाठी सांगितलं आणि कुठे न कुठे रोहन या संधीचीच वाट पाहत होता. दिवाळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी दिव्याच्या प्रकाशात आणि फटाक्याच्या आवाजात रोहन आणि लतिकाच्या लग्नाची बोलणी होणार होती. लतिकाच्या आईने लतिकाच्या वडिलांना रोहनबद्दल सांगितलं होतं आणि आपला जावई म्हणून तो परफेक्ट आहे असंही सांगितलं होतं आणि मनोमन कुठेतरी लतिकाला रोहन पण आवडू लागला होता. त्यासाठीच तर लतिकाची आई रोहनला परिवारासोबत इन्व्हाइट केलं होतं. बोलता बोलता लतिकाच्या आईने आणि वडिलांनी रोहनच्या आई-वडिलांना त्यांच्या मुलीबाबत सांगितलं आणि त्यांना रोहन जावई म्हणून पसंत आहे हे पण सांगितलं. जेव्हा हे बोलणं चालू होतं तेव्हा रोहन आणि लतिका तेथेच बसले होते, पण त्यांना हे माहीत नव्हतं की तिचे आई-वडील लग्नाच्या बाबत काही बोलणार आहेत. दोघांना पण हे लग्न मान्य होतं. आई वडिलांचं बोलणं चालू असताना दोघे पण लाजत होते. लाजून बाहेर निघून आले. लतिकाला रोहन मिळाला म्हणून तिला त्याचा खूप गर्व वाटत होता आणि रोहनला लतिका मिळाली आहे हे पाहून त्याला असं वाटत होतं की त्याने तर जग जिंकलं आहे. एका महिन्यानंतर त्या दोघांच्या लग्नाची तारीख निघाली. निर्विघ्न विवाह संपन्न झाला होता. आता ते दोघे एकमेकांचे झाले होते. तोपर्यंत दरवाजावर टकटक असा आवाज आला. लतिका भूतकाळाच्या आठवणीतून बाहेर आली. तिने पाहिलं तर दरवाजावर रोहन आला आणि तो तिला म्हणाला की तू कोणत्या विचारात बुडाली होती? लतिका विचार करते की याला कसं काय माहिती की मी काहीतरी विचार करत आहे. त्यानंतर लतिका रोहनला म्हणतो की तुला कसं काय माहिती की मी काहीतरी विचार करत होते? रोहन तिला म्हणाला की मला माहीत आहे, कारण मी तुला 9वीमध्ये असतानाच ओळखत होतो.
तू माझ्याकडे बघत नव्हती, परंतु मी तुझ्याकडे नेहमी पाहत होतो. मला तेव्हापासून तू फार आवडत होती. हे ऐकून मात्र लतिका हैराण झाली. त्यानंतर लतिका त्याला म्हणाली की जर मी तुला आवडत होते तर तू आजपर्यंत मला का नाही म्हणलास? रोहन म्हणतो की मी गरीब घराण्यातील मुलगा होतो. तुझ्यासारख्या श्रीमंत मुलीच्या प्रेमात पडणं म्हणजे खूप अवघड होतं आणि तुझ्या वागण्यामुळे मला सतत असं वाटत होतं की तुला माझा राग येत आहे. पण आज तू मला काहीही बोलू शकते, कारण आज पण मी तुझ्यासाठी गावंढळ रोहन आहे आणि तू मात्र माझ्यासाठी सगळ्यात टॉपर स्मार्ट मुलगी आहेस. रोहनचं असं बोलणं ऐकून लतिका त्याच्या मिठीमध्ये गेली. रोहनच्या बोलण्यामुळे तिला काही सुचतच नव्हतं की काय बोलावं. एवढ्यात स्वतंत्र विचार असणाऱ्या मुलासोबत तिचं लग्न झालं होतं म्हणून ती स्वतःला खरं तर खूप भाग्यशाली समजत होती. ती आज हरवून पण जिंकली होती. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.